ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मेघालयातील शिलाँग इथं हनीमूनसाठी गेलेलं दाम्पत्य Raja Raghuvanshi आणि सोनम रघुवंशी यांच्या बेपत्ता होण्याचं गूढ अखेर उलगडलं आहे. शिलाँगमधील Raja Raghuvanshi याची हत्या करण्यात आली होती. त्याचा मृतदेह डोंगरावर आढळला होता. तर त्याची पत्नी सोनम रघुवंशी बेपत्ता झाली होती. आता सोनमला पोलिसांनी उत्तर प्रदेशातील गाझीपूर इथून अटक केली आहे. गाझीपूरचे अतिरिक्त SP Gyanendra Prasad यांनी या वृत्ताला दुजोरा दिला. दरम्यान या प्रकरणात मेघालयाच्या डीजीपींनी असंही म्हटलंय की राजाची पत्नीच कथितपणे या हत्या प्रकरणात सहभागी होती. सोनमने राजाला मारण्यासाठी गुन्हेगारांना कामावर ठेवलं होतं. या प्रकरणाचं त्याची पत्नी सोनमसह 4 जणांना अटक करण्यात आली आहे. सोनम व्यतिरिक्त इतर 3 आरोपी देखील मध्य प्रदेशातील आहेत. मेघालयचे मुख्यमंत्री कॉनराड के संगमा यांनी सोमवारी सकाळी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून महत्त्वाची माहिती शेअर केली. त्यांनी लिहिलं, Raja Raghuvanshi हत्याकांडात पोलिसांनी अवघ्या 7 दिवसात मोठं यश मिळवलं आहे. या प्रकरणात मध्य प्रदेशातील 3 हल्लेखोरांना अटक करण्यात आली आहे. तर एका महिला आरोपीने आत्मसमर्पण केलं आहे. या प्रकरणी पोलिसांची शोध मोहीम सुरू असल्याचंही सांगितलं आहे. या जलद कारवाईबद्दल संगमा यांनी मेघालय पोलिसांचं कौतुकही केलं आहे. सोनम ही इंदूरच्या गोविंदा कॉलनीची रहिवासी आहे. गेल्या 11 मे रोजी तिने Raja Raghuvanshi याच्याशी लग्न केलं होतं. सोनमने BComपर्यंत शिक्षण घेतलंय. लग्नानंतर ते जोडपं शिलाँगला फिरायला गेले होते. त्यानंतर अचानक हे दोघं बेपत्ता झाले. शोध घेतला असता राजाचा मृतदेह शिलाँगच्या टेकडीवर आढळला होता. सोनम आणि राजा आधी गुवाहाटीमधील कामाख्या देवीच्या दर्शनासाठी गेले होते. त्यानंतर दोघंही तिथून शिलाँगला पोहोचले होते. त्यानंतर दोघंही तिथून अचानक गायब झाले होते. या प्रकरणी आता सोनमने आत्मसमर्पण केलं आहे. दरम्यान सोनमला कोणतीही दुखापत झालेली नसून ती पूर्णपणे ठीक आहे. सध्या पोलिसांनी तिला उत्तर प्रदेशातील गाझीपूर इथल्या वन स्टॉप सेंटरमध्ये ठेवलंय.